आज आम्ही आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये एक ठिकाण आहे कणेरी मठ. त्या मठामध्ये आज आम्ही एंट्री केलेली आहे. पाहूया इथलं कसं वातावरण, निसर्ग आहे ते. चला तर मित्रांनो, आपण पाहूया कणेरी मठामध्ये काय काय आपल्याला बघण्यासाठी मिळतं इथे. हे डोंबाऱ्याचा खेळ इथे दाखवलेला आहे, जो पूर्वी मुंबईला मी बघितलेला आहे. चौपाटींवरती हा खेळ चालू असायचा. खूप वर्षानंतर हे चित्र बघायला मिळालेलं आहे. कणेरी मठ हा कोल्हापूरमधला एक फेमस ठिकाण आहे. बऱ्याचशा ठिकाणावरून तिथे लोक बघण्यासाठी पर्यटक येतात. काही पारंपरिक गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत, पाहायला मिळतील आपल्याला. हे पहा कसे एक जत्रेचे स्वरूप दाखवलेले आहे. आणि इथे पर्यटक आता खूप जवळजवळ मला वाटतं 500 ते 1000 पर्यटकांच्या वरती इथे पर्यटक असतील. आता बहुसंख्येने लोक इथे पाहायला येतात. हे पहा, इथे सगळे पारंपरिक खेळ पण दाखवलेले आहेत.
ठीक आहे.
हे पहा,
हे डोक्यात नारळ फोडायचे ना, डोक्यात नारळ फोडायचे, हा केळा, पारंपरिक खेळ सगळे.
चला पुढे जाऊया आपण आता.
छोटी पिल्लं.
फिरण्यासाठी इथे एक दोन ते 3 दिवस पण कमी पडतील असा एवढा मोठा एरिया आहे. भरपूर असे लोक इकडे बघण्यासाठी आलेले आहेत. पाहूया पुढे आपण काय काय बघण्यासाठी आहेत ते. आता इथून पुढे काय काय बघण्यासाठी आहेत. सगळे फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग चालले सगळ्या लोकांची. इथे गारुड्याचा खेळ दाखवलेला आहे. इथे आम्ही एक फोटो घेतलेला आहे, फोटो सेशन केलेलं आहे. हे शाहू पॅलेस आहे कोल्हापूरमध्येच. हे पूर्वी मीटिंग चालायची अशा गावच्या ठिकाणी चावडीवरती, त्याचा फोटो आहे. इथं हे आहे उपहार. चला पाहूया पुढे.
हे आहे उपहार.
हे ज्योतिबाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये मी आलेलो दर्शन घेण्यासाठी. हे तिथला परिसर आहे सर्व. कोल्हापूरमध्ये बघण्यासाठी ज्योतिबा देवस्थान, mahalaxmi mandir, शाहू पॅलेस, त्यानंतर यशवंतराव चव्हाण आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कराडमध्ये, आणि कणेरी मठ हे ठिकाणं बघण्यासारखी आहेत.
आपण एंट्री करतोय सिद्धगिरी कारागीर ज्ञानपीठ. सिंह आहे, सिंहा. <laughs> हो, ही इथे नर्सरी आहे. इथे रोप वगैरे आपण आपल्याला पाहिजे तर आपण इथून घेऊन जाऊ शकतो. पूर्ण हा नर्सरीचा प्लांट आहे. खूप छान सजावट, मोठ्या जागेमध्ये सगळे एकर केलेले आहे. हे बघा फोटो काढतात ते काका.
बॅगला त्याच्या हात लावा.
नमस्कार, आपण आता आहोत कणेरी मठामध्ये. ही आता एंट्री आहे इथे म्युझियममध्ये.
तर तुमची हातामध्ये करणं किंवा खांद्यावर हात ठेवून चालणं अशोभनीय आहे.
पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींचा उजाळा इथे केलेला आहे.
तर अशा पद्धतीने कोणीही जोडपी हिंडणार नाही याची दक्षता घ्यायची. असं कुठलंही जोडपं अशा पद्धतीने गैरवर्तनात हिंडताना दिसेल तर तो तुम्हाला ज्या फुटेजला असाल तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात येईल आणि दंड घेतला जाईल 1000 रुपये.
चला चला या.
तुम्ही तुमच्या घरात नाही आहात, या एका देवस्थानावर आहात, याचं भान ठेवायचं आहे. कोणीही दंगामस्ती आतमध्ये करायची नाही, शिस्त पद्धतीने बघायचं. ही दंगामस्ती करण्याची जागा नाही. हे देवस्थान.
पारंपरिक गोष्टी सगळ्या.
तुम्ही पाठीमागं व्हा, तुम्ही आता आड येता माझ्या.
ही पूर्ण आतमधील गुहा आहे. बघा कशा पद्धतीने सजावट केलेली आहे. अंतर्गत सगळ्या गोष्टी आहेत.
तिसरा आहे यात्रा विभाग.
पटकन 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 माणसं
पूर्ण 13 एकर आहे. याचा आपल्या देशातील पहिला नंबर आशिया.
ते आले काय सगळ्या?
कोणीही आतमध्ये दंगामस्ती करायची नाही, शिस्त पद्धतीने सर्वजण
आशिया खंडामध्ये 26वं स्थान आहे या जागेचं.
लहान मुलं असतील, वडीलधारी माणसं असतील तर त्यांना सांभाळून घेऊन जा. लहान मुलं असतील, वडीलधारी माणसं असतील तर त्यांना सांभाळून घेऊन जा. आतमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे, शौचालय आहे, कॅन्टीन देखील आहे, भूतबंगला आहे, माया महल आहे, गार्डन आहे, तारांगण आहे, लहान मुलांना खेळायला बोटिंग आहे, ट्रेन आहे, झोपाळे आहेत आणि विशेष छोटी छोटी खेळणी आहे, ती तुम्ही त्यांना दाखवू शकता.
तनु इकडे बघ, तनु. हा या या आतमध्ये.
त्या त्या ठिकाणी तुम्हाला तिकीट मिळून जाईल. सुंदर ठिकाणावर तुम्ही आलेला आहात. या मूर्ति के सामने कंपाउंड जो है उसके अंदर नहीं जाए. बच्चे हो, उनके साथ कोई पेरेंट्स हो, कोई भी कंपाउंड के अंदर न जाए, मूर्ति को ऐसे कोई दिखे तो 1000 रुपया फाइन लिया जाता है, मोबाइल
चलिए.
हे सगळी माहिती दिलेली आहे बघा.
कैमरा कोई भी कारण नहीं सुना जाएगा. तो ध्यान रखें, दक्षता रखें कि मूर्तियों को हाथ न लगाए, कंपाउंड के अंदर न जाए.
कौत्स्य कुलस्थ वेद शिष्य संस्कृत पूर्व करता व्यासाजवळ याने समय अध्ययन केले व पुढे
सभी सीसीटीवी कैमरे लगे हुए हैं, सादे लिबास में हमारे सिक्योरिटी गार्ड है, कोई भी कारण नहीं सुना जाता है, फाइन लिया जाता है 1000 रुपये.
वेद बीज जे आहेत ना, त्याच्यातनं सगळ्या गोष्टी आहेत या.
दूसरी सूचना ये है, अपनी चीजें संभाल के लेके जाइए. मोबाइल, कैमरा, बैग हो, गॉगल्स हो, चाबियां हो, घर की चाबियां हो, गाड़ी की चाबियां हो, अपने साथ रखिए.
घ्या.
यहाँ वहाँ रख के कहीं गुम गया तो संस्थान इसके लिए जिम्मेदार नहीं होगा, तो अपनी चीजें जिम्मेदारी से म्युझियम लेके जाइए.
इथं उभे राहा.
तीसरी सूचना जो है कपल्स के लिए है, शादी
हा, सगळ्या पारंपरिक गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत. घे.
माझं पण.
चला, इथं आता उंचावर उभे राहा, इथं समोर, म्हणजे हा एक गुहा दिसेल. जा, हे इथे इथे मध्ये उभे राहा, गुहा दिसते ना.
आता कुठं जायचं? कुठे?
थांब, आलो आले. हाय,
करके मूर्ति को हाथ न लगाएं या मूर्ति के सामने कंपाउंड जो है उसके अंदर नहीं जाए.
रात्री 12 वाजता झोपणं, सकाळी 8 वाजता उठणं, हे असणं काही योगासन आहे?
बच्चे हो, उनके साथ जो पेरेंट्स हो, कोई भी कंपाउंड के अंदर ना जाए, मूर्तियों को हाथ न लगाए.
हे बघ, हे ऑपरेशनचे दाखवतात ना.
ऐसे कोई दिखे तो 1000 रुपया फाइन लिया जाता है, मोबाइल कैमरा जब्त किया जाता है, कोई भी कारण नहीं सुना जाएगा. सो ध्यान रखें, दक्षता रखें कि मूर्तियों को हाथ न लगाएं, कंपाउंड के अंदर न जाए.
हे इथं बघायचं म्हणजे त्यावेळेला सुद्धा ऑपरेशन व्हायचे.
सभी सीसीटीवी कैमरे लगे हुए हैं, सादे लिबास में
आपण बघतो ना आताचे डॉक्टर
सुना जाता है,
हां, तेव्हा पण ऑपरेशन व्हायचे. तेव्हा याने काय दिलं आहे? पाटीलपुत्र कुसुंबचे राहणार प्राचीन काळात सांग महान गणिती खगोलशास्त्र ज्योतिषशास्त्र आहे. जनक आहे. धबधब्याचे पाणी आणि ढगातील पाणी खालीच का पडते या कुतूहलातून त्यांनी गुरुत्वाकर्षण शोध लावला. अच्छा, पाणी
वरना ॲप्रॉन किती घालावं लागतात आणि
चला.
बरोबर आहे, त्याच्या स्पीड त्या स्पीडने जायला लागेल तर तुम्ही कव्हर कराल.
ते बघितलंय पुढे.
नागार्जुन हे रसायनशास्त्र म्हणजे जे काय असा बोलतो ना अजून वेगवेगळ्या
शुद्ध. आता बाहेर आपण आलो होते का?
का जो निर्माण है कम जगह पर होता है, सो यहाँ दंगा मस्ती शोभा नहीं देती।
हा,
7D theatre है, बुधबंगला है, माया महल है, गार्डन है, तारांगण है, बच्चों के लिए बोटिंग है, ट्रेन है.
आता आम्ही बाहेर पडलो. आतमध्ये एंट्री जवळजवळ 10 मिनटं आतमध्ये जातात.
ते आजोबा बघ कसं बसले लढतात.
आता आपण आहोत कराडमध्ये. यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्यांची जी समाधी आहे आणि तिथे दोन नद्यांचं संगम पण आहे. त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. हा गार्डन आहे आणि इथे पुढे जे स्टेट तुम्ही बघताय तिथे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांची समाधी आहे. आणि इथे वटवाघूळ भरपूर आहे. तिथे हा जो आवाज येतो हा वटवाघुळांचा आहे आणि भरपूर संख्येने आहेत ते. हा एक तिथे आम्ही फोटो सेशन केलेलं आहे. नंतर आम्ही लक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिर जे आहे तिथे आम्ही कोल्हापूरचे आलो. तिथे देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि या मंदिराच्या आतमधले काही दृश्य तुम्हाला दाखवतोय मी आता. तो आहे आमचा. हे पहा, हे महालक्ष्मीचं मंदिर देवस्थान जे कोल्हापूरमधलं फेमस आहे. पूर्ण भारतामधून लोक इथे येतात दर्शना. तर अशा प्रकारे ही कोल्हापूर टूर आमची झालेली आहे.